नमस्कार मंडळी, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, सर्वांनाच माळेगाव यात्रेची ओढ लागलेली आहे. आपल्याकडे माळेगाव यात्रेचं संपूर्ण जे वेळापत्रक आहे दोन हजार पंचवीसचं, ते संपूर्ण वेळापत्रक आपल्याकडे आलेलं आहे. तर त्या वेळापत्रकामध्ये तारीख काय काय दिलेली आहे ते संपूर्ण तारखी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर क- किती दिवसाचं ही माळेगाव यात्रा असणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. आणि माळेगाव यात्रेमध्ये कोणकोणते जनावर, कोणकोणते पक्षी, कोणकोणते कार्यक्रम, त्या कोणकोणते उत्सव, संपूर्ण ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, कारण की संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि संपूर्ण कार्यक्रम कोणत्या कोणत्या तारखेला आपल्याला असणार आहेत एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला जराही वेळ न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. त्यापूर्वी तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि चला जराही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा व ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यात्रा अ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या वतीने हे सर्व काही कार्यक्रम आयोजित केले आहेत. तर मंडळी, ही माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा आहे. ही यात्रा दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत राहणार आहे. म्हणजेच जवळपास सात दिवस ही यात्रा चालणार आहे. तर मंडळी, आता आपण बघणार आहोत की कोण्या कोण्या दिवशी कोणकोणते उत्सव आहेत. तर मंडळी, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री खंडोबारायांची पालखी सोहळा असणार आहे. आणि त्यानंतर दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक पशु दर्शन असणार आहे, त्यामध्ये सर्व पशु असणार आहेत. त्यानंतर दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस त्यांचे भव्य दंगल असणार आहे. त्यानंतर बावीस डिसेंबर रोजी लावणी महोत्सव हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्यानंतर तेवीस डिसेंबर रोजी कला महोत्सव हा कार्यक्रम असणार आहे. त्यानंतर चोवीस डिसेंबर रोजी हा बैलगाडा शर्यत म्हणजे शंकरपट हा कार्यक्रम असणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने सर्व काही कार्यक्रम असणार आहेत. जर तुम्हाला कोणालाही यायचं असेल तर नक्की येऊ शकता. पत्ता तर मी तुम्हाला सांगितलाच आहे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तर सर्वांनी मित्रांनो नक्की या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर जर नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मंडळी, सांगता वेळेस जर काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा. आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर मी पॉम्पलेटचा फोटो सुद्धा तुम्हाला इथे टाकत आहे. संपूर्ण पॉम्पलेट बघा आणि त्यानंतर तुम्ही येऊ शकता.